हा कपाट आहे, याला मॅच होण्यासाठी आम्ही अशी बनवलेली आहे. आणि वरती अडकवण्यासाठी आम्ही असे रॉड बसवलेला आहे. तर लेंथ आम्ही जास्त मोठी नाही घेतली, कारण तर एक काळ असा होता की त्यावेळेस आमच्याकडे एकच कपाट होतं आणि त्या कपाटामध्ये सगळ्यांची कपडेही ठेवली जात होती आणि काही कोठींमध्ये, काही पलंगामध्ये, काही बॅगांमध्ये. पण आज बघा दिवस किती छान आहे आणि आम्ही स्वतःसाठी छान कपाट बनवून घेतलेले आहेत. तर आता एक जे कपाट बनवलेलं आहे ते खूपच सुंदर प्रकारे बनवलेलं आहे आणि dressing table. तर ते कशा प्रकारे आम्ही ऑर्गनाईज केलेलं आहे अशी संपूर्ण माहिती आज आपण बघणार आहोत. आणि आषाढ महिना सुरू आहे तर मंगळवारची पूजा मी कशा प्रकारे केलेली आहे. नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. रामकृष्ण हरी माऊली. सकाळी सकाळी आपल्याला कधी कधी काय होतं, खूप वेळ होऊन जातो स्वयंपाकाला, तर त्याआधी आपण नाश्ता बनवत असतो. तर अशा प्रकारे थोडेफार पोहे बनवले होते आणि त्यासोबत थोडेफार वेफर्ससुद्धा तळूया म्हटलं. बऱ्याचदा आपण नाश्ता बनवतो आणि असं वाटतं कधीतरी काहीतरी वेगळं खाऊया. आपल्या घरामध्ये तर असे वाळवणाचे पदार्थ तर बनवलेलेच असतात. तर अशा प्रकारे आमची नाश्त्याची तयारी ते सुरू होती. थोडेफार पपई कट करून ठेवली होती आणि सकाळची देवपूजा बघू शकता अशा प्रकारे झालेली होती. तर बघा मी जे काही बनवायला टाकलेलं होतं तर त्यांच्याकडे म्हणजे आम्ही आधी विचारायला गेलो होतो, त्याच्यानंतर ते आमच्या घरी मेजरमेंट घेण्यासाठी आले होते आणि त्यांनी सुरुवात केली. बऱ्याचदा काय होतं, आपण रेडीमेड बऱ्याचशा वस्तू खरेदी करत असतो आणि मी सुद्धा याच्या आधी कपाट वगैरे घेतलेलं आहे. तर आपण जी बनवून घेतो ती वस्तू थोडी हाय क्वालिटीची असते आणि टिकाऊ असते आणि जी रेडीमेड घेतो ती टिकायला थोडी हलकी असते. तर अशा प्रकारे जर बनवून घेतलं तर ते चांगल्या प्रकारे टिकू शकतं आणि खरं मनासारखं मिळालं तर खूपच भारी. तर आम्ही बऱ्याच दुकानांमध्ये बऱ्याच दिवसांपासून शोधत होतो, जसं एक वर्षापासून विचार करत होतो की असं आपल्याला बनवायचं आहे, पण आपल्याला कोण भेटेल बरं चांगलं बनवण्यासाठी. तर ह्यांच्या नुसतं आम्ही कानावर घातलं की आम्हाला असं असं पाहिजे आहे. याच्या आधी एका जणांना सांगितलं होतं पण त्यांची आयडिया आम्हाला एवढी आवडली नाही. तर नंतर आम्ही विचार केला की चला आपण यांना सांगूया.
तर यांच्याकडे मी दहा बारा वर्षापूर्वी आली होती. तर त्याच्यानंतर आता फर्स्ट टाईम पहिल्यांदा आली आणि त्यांनी आमचं काम हातात घेतलं आणि खूप सुंदर पद्धतीने ते बनवलेलं आहे. तर याच्यामध्ये आम्ही थोड्याफार त्यांना आयडियाज दिल्या की आम्हाला असं असं बनवून पाहिजे आहे आणि खरंच झाल्यानंतर ते पुष्कळ जणांना खूप आवडलं. आणि याच्यामध्ये आम्ही कलर जो निवडलेला आहे तर थोडा मोती कलर निवडलेला आहे, कारण आपल्या घरामध्ये जर आपली रूम छोटी असेल तर अशा पांढऱ्या वस्तू म्हणा उठून दिसतात आणि आपली रूमसुद्धा छान मोठी दिसते. म्हणून आपण जर रूमनुसार जरी अशा प्रकारे कपाट म्हणा, dressing table जरी निवडले तरी ते बेस्ट असतं. आणि बघू शकता अगदी यांनी काही दिवसांमध्येच आम्हाला अशा प्रकारे ते रेडी करून दिलेलं आहे. तर ज्यावेळेस आम्ही म्हणजे हे आम्ही बघितलं नव्हतं खरं तर, डायरेक्ट घरी आल्यानंतरच आम्हाला ते बघायला मिळालं. त्यांनी आम्हाला फोटो सेंड केले होते झाल्यानंतर की असे तयार झालेले आहेत. परंतु आपण ज्यावेळेस रिअलमध्ये बघतो आणि फोटोज किंवा व्हिडिओजमध्ये बघतो थोडं आपल्याला वेगळं वाटतं, पण जेव्हा आपल्या समोर येतं ना तर तेव्हा आवडणं खूप महत्त्वाचं आहे बरं का. आणि खरंच खूप छान प्रकारे बनवलेलं आहे आणि ज्याप्रमाणे आम्ही सांगितलं तसंच ते बनलेलं आहे. आपण पुढे बघूच आम्ही कशाप्रकारे ऑर्गनाईज करून ठेवलेलं आहे. तर चला तोपर्यंत थोडा फेरफटका मारूया आमच्या गार्डनमध्ये. तर बघा सध्या पावसाळा सुरू आहे आणि आपली प्रत्येक झाडं ही अशा प्रकारे छान ग्रीन आणि रेड अशा फुलांनी भरलेली असतात. काही झेंडूची जी फांद्या त्या छान झालेल्या आहेत आणि बघा इथे जे वॉटर लिली वगैरे आहेत ते सुद्धा आता छान झालेले आहेत. तर यांच्यातील मासे आम्ही त्या दिवशी काढले होते कारण आम्हाला पाणी चेंज करायचं होतं. तर बघा असं एका टपामध्ये आम्ही मासे आणि हे वरचं जे गवत आहे ते काढून ठेवलं होतं आणि बाकीचं नंतर ते पूर्ण टप स्वच्छ केला छान आणि त्याच्यामध्ये परत शिफ्ट के केलेले आहे थोडेफार आणि एक टप मात्र बाकी आहे, कारण हे करणंसुद्धा म्हणजे खूप अवघड असतं. त्याच्यानंतर ही झाडं बघू शकता इथेसुद्धा छान फुलं यायला लागलेली आहेत. तर बघा ज्यावेळेस आपण आपल्या गार्डनमध्ये अशा प्रकारे छान फुलं बघतो ना तेव्हासुद्धा आपल्याला खूप भारी वाटत असतं. तर माझ्या प्रत्येक व्हिडिओजमध्ये तुम्हाला अशा प्रकारे छान छान फुलंच बघायला मिळतील. हे झाडंसुद्धा मी फार कट केले बरं का, डायरेक्ट म्हणजे खालूनच कट केले होते. आता यांना छान पालवी फुटून कळ्या यायला लागलेली आहेत. माझ्या गार्डन व्यतिरिक्त ही दुसरीकडील झाडं आहेत, ती म्हणजे माझा चुलत भाऊ आहे, त्याच्या घरी गेली होती. तर भाचीला जुळे मुलं झाले तर ते मुलं बघण्यासाठीच गेली होती मी खरं. आणि त्यांच्या इथे मी जेव्हा ही सगळी झाडं बघितली तर मलासुद्धा बघून खूप भारी वाटलं. म्हटलं वहिनींनासुद्धा खूप आवड आहे वाटतं. तर बघा प्रत्येक झाडांना खूप छान छान फुलं आलेली आहेत आणि झाडंसुद्धा खूप छान झालेली आहेत. तर यांच्या इथे बऱ्याचशा कुंड्यासुद्धा आहेत आणि काही खाली झाडंसुद्धा लावलेली आहेत. तर भाजीपाल्यापासून इथे फळं झाडं म्हणा किंवा फुलांची किंवा शोभेची अशी एक नाही तर अनेक प्रकारची झाडं यांनी लावली होती. तर आम्ही हे खरं सुरुवातीपासून न शूट करता अगदी म्हणजे निघताना थोडंफार केलेलं आहे.
तर मला वाटलं की चला म्हटलं आपण इतकी छान झाडं आमच्या वहिनींनी लावलेली आहेत तर दाखवूया ते सुद्धा. की बघा ह्या शिक्षिका आहेत आणि शाळेत जाऊन ह्या बाकीच्या कामंसुद्धा करतात. तर बघा आवड असली तर माणूस हर प्रकारे काही ना काही करू शकतो. तर बघा पालेभाज्यासुद्धा लावलेल्या आहेत. अशा प्रकारे छोटी आणि मोठी हर प्रकारची झाडं यांनी लावलेली आहेत. तर बघा शाळेत जाऊन घरातली कामं करून ह्या बागसुद्धा बघतात. तर बघा आवड आहे ना यांनासुद्धा. तर बघा इथे हा वेलसुद्धा किती छान झालेला आहे. तर हा खाऊचा वेल आहे. बघा आपण बऱ्याचदा बघतो की ज्या महिला घरी असतात त्यासुद्धा अशी कामंही करत असतात, परंतु नोकरी करून जर त्यांचं गार्डन एवढं सुंदर असेल तर किती भारी आहे ना. तर खरंच मला खूपच आवडलं. तर बघा त्या दिवशी मी पूजा कशा प्रकारे केलेली होती. तर देवघरामध्ये जी काही झाडांची फुलं आहेत तीच अर्पण केलेली आहे. सध्या तर मला मार्केटमध्ये जायला वेळच नाही, त्याच्यामुळे विकत आणून फुलं अर्पण करणं शक्यच नाही. परंतु झाडाला जर एवढी फुलं छान छान येत असेल तर मार्केटची आवश्यकता नसते कधी कधी. तर चतुर्थी होती आणि चतुर्थीच्या दिवशी मी एका ताईंकडे गेले तर त्यांच्याकडे बघू शकता अशा प्रकारे जास्वंद बघितली, खूप सुंदर वाटलं आणि मी ती फुलंसुद्धा तोडून आणली आणि एक कटिंगसुद्धा आणली लावण्यासाठी. तर आज मंगळवार आहे आणि मंगळवारी बघू शकता अशा प्रकारे माझ्या झाडांना फुलं निघालेली आहेत. तर बघा मला इतकी झाडं आवडतात ना, म्हणून मी रंगीबेरंगी प्रत्येक झाड फुलं आपल्या अंगणात लावण्याचा प्रयत्न करते आणि खरंच ते लागतात पण. कधी विकत आणते कधी कोणाकडून आणते, तर असं सर्व काही सुरू असतं. आणि त्याच्यामुळे आपण जर काळजी नीट घेतली तर आपल्या झाडांना खूप छान छान फुलं आपल्याला बघायला मिळतच असतात. तर आता प्रत्येक झाड हे छान हिरवंगार झालेलं आहे, कारण बघा सध्या पावसाळा सुरू आहे आणि वातावरणसुद्धा अगदी छान आहे. तर या पावसाळ्यामध्ये जर आपली बाग फुललेली दिसली तर आपल्यालासुद्धा बरं वाटतं नाही की आपण कुठे कष्ट घेतो एवढे सारे, तर त्याचं काही चीज झालेलं आहे. आणि अपा अपेक्षा न करता प्रत्येकजण बघा नुसतं फुलंच नाही तर शोसाठी म्हणा तर त्याचा उपयोग जरी झाला तरी खूप छान आहे. बऱ्याचदा काय होतं घरातली मेंबर्स जे असतात ते म्हणतात की कशाला एवढी झाडं लावायची, पण परंतु असं नाही की आपल्याला नुसतं भाजीपाला नाही तर आपल्याला फुलं म्हणा किंवा नुसतं निदान एखादं पान जरी छान दिसलं तरी खूप भारी वाटतं ना. तर म्हणून आपण फुलझाडं व्यतिरिक्त शोभेची झाडंसुद्धा लावू शकतो. बघा हे जी फुलं आहेत तर काही आपण देवांना अर्पण करू शकतो तर काही नाही करू शकत, परंतु दिसायला खूप छान वाटतात ना. तर म्हणून अशा झाडांचासुद्धा समावेश आपल्या गार्डनमध्ये आपण केलाच पाहिजे. तर त्यामुळे सुद्धा आपला जो मेन एरिया आहे, मेन एंट्री आहे ती खूप प्रसन्न वाटत असते आणि ज्यावेळेस आपण अशी फुलं झाडं बघतो तर आपलं मनसुद्धा खूप प्रसन्न होत असतं.
आज मंगळवार होता आणि मंगळवारी मी अशा प्रकारे जे तिरुपती बालाजींचे पद्मा आहेत ना त्यांचं पूजन केलेलं आहे. अगदी सागर संगीत पूजा केली. त्याच्यामध्ये रांगोळी बघू शकता. जे काही मी काही दिवसांपूर्वी वस्तू बनवल्या त्यांच्यावरच अशा प्रकारे पूजाविधी केलेली आहे. आणि बघा, जे कमळाची फुलं ऑनलाईन मागवली तीसुद्धा आज ठेवलेली आहेत. त्यांच्यावर मी अशा प्रकारे दिवे लावलेले आहेत, कारण डायरेक्ट जर दिवे लावले तर ते खराब होऊ शकतात, कारण ते व्हाईट आहेत, म्हणून मी अशा प्रकारे दिवे लावले. आणि ते फ्लॉवर पॉट हे सुद्धा ऑनलाईन आहे, याच्यामध्ये सुद्धा मी पाणी टाकून अशा प्रकारे फुलांचा बंच ठेवलेला आहे. तर बघा, गार्डनमधल्या ज्या झाडांचा जो फुलं म्हणा किंवा ज्या फांद्या आहेत ना त्या आल्या ना उपयोगी मला. तर बघा, म्हणून आपण आपल्या गार्डनमध्ये फुलाव्यतिरिक्त म्हणा अशा ज्या डेकोरेशनसाठी आपल्याला जे फांद्या म्हणा जे झाडं उपयोगी येतील ना ते सुद्धा लावणं खूप महत्त्वाचं आहे. कारण आपण मार्केटमध्ये गेल्यानंतर बऱ्याचशा गोष्टी ह्या महाग मिळतात आणि आपण सर्वच घेऊ शकतो का नाही, कधी कधी परवडतं कधी नाही परवडत, कारण सीझननुसार फुलं म्हणा किंवा अशा वस्तू महाग मिळतात. तर आपण आपल्या घरी जर असे झाडं जर लावली तर आपल्याला ते वेळेवर उपयोगीसुद्धा पडू शकतात. तर म्हणून बघा, अशा प्रकारे मी फुलझाडं बरीचशी लावलेली आहेत. पण कधी कधी शक्य होत नाही, फुलं जर नसली तर मार्केटलासुद्धा जावं लागतं. तर बघा, जे ब्लू कलरची फुलं आहेत ना ते झाड आता खूप फुलांनी भरलेलं आहे, म्हणून मला रोज फुलं अशा प्रकारे फ्लोटिंगमध्ये ठेवता येतात. आणि गोकर्णाची तुम्ही फुलं बघितलीच असेल, मी पादुकांजवळ कशा प्रकारे ठेवलेली आहेत. तर चला आता बघूया जे काही कपाट घेतलेलं आहे म्हणजे बनवून, तर ते कशा प्रकारे आहे त्याची तुम्हाला आज माहिती देणार आहे. आपण म्हणतो ना की मनातली इच्छा पूर्ण झाली, तसंच आमचं झालेलं आहे. कारण आम्ही बरेच दिवस ॲडजस्टमेंटनुसार कपडे ठेवत होतो. आपण कपाट कितीही घेतले तरी आपल्याला ते कमी पडतात, परंतु आता ठरवलं की प्रत्येकाने आपण सेपरेट सेपरेटच आपले आपले कपडे ठेवूया, त्याच्यामुळे आपले कपडे छान ऑर्गनाईज राहतील आणि आपल्याला ते वेळेवर वापरतासुद्धा येतील. तर आम्ही हे पिंटरेस्ट म्हणून ॲप आहे, तर त्या ॲपवरच बघितलं आणि ठरवलं की आम्हाला असं करून पाहिजे आहे. तर चला बघूया कशा प्रकारे ती ॲप आहे. आता या मोबाईलच्या युगामध्ये आपल्याला सर्व काही इझिली मिळू लागलेलं आहे, त्यामार्फत आपण अशा प्रकारे बघून बऱ्याचशा गोष्टी ह्या बनवू शकतो. तर तशीच ही ॲप आहे. तर आम्ही अशा प्रकारे बघूनच नंतरच निर्णय घेतला बनवायचा. आणि चला आता बघूया आम्ही कशा प्रकारे बनवून घेतलेला आहे. पूर्वीच्या dressing table ला जॉईंट असायचा मिरर वगैरे, परंतु आम्ही हा सेपरेट घेतलेला आहे. याच्यामध्ये दोन बोटांचा गॅप सोडून हा आम्ही वॉलला लावायला सांगितला त्यांना आणि अशा प्रकारे आहे. तर आमचा हा पूर्वीचा होता तोच मी इथे लावलेला आहे, फक्त त्याला बाकीची फिटिंग करायला लावली. त्याच्यानंतर फर्स्ट ड्रॉवर अशा प्रकारे बनवलेला आहे.
तर यांना मी हँडल घेतलेले नाही, बिना हँडलचेच आहेत हे. तर पहिलं ऑर्गनायझर तुम्ही बघितलंच असेल, हे सुद्धा ऑनलाईन मागवलेलं आहे. आणि अशा प्रकारे ज्या वस्तू ठेवलेल्या आहेत त्या अगदी लगेच सापडतील अशाच आहे. तर याच्यामध्ये आम्ही पार्टिशन केलेलं आहे, कुठे कुठे काय काय ठेवायचं आहे. दुसऱ्या ड्रॉवरमध्ये सुद्धा तसंच केलेलं आहे, काही ऑर्गनायझर याच्यामध्ये सुद्धा आहेत. तर बघा, पूर्वीचे बरेचसे ऑर्गनायझर मी घेऊन ठेवले होते आणि ते आता मला इथे कामी आलेले आहे. आणि त्याच्या मा मेजरमेंटनीच आम्ही ड्रॉवर बनवायला सांगितले, कारण आपल्याकडे जर असेल तर आपण ते तिथे उपयोगी येतील अशा पद्धतीने आपण ते बनवू शकतो. तर बघा, जी ज्वेलरी ठेवलेली आहे, जे बँगल्स आहे, सर्व काही मी हे ऑर्गनायझर पहिले होते आणि आता बाकीचे काही मागवून घेतलेले आहेत मिशो ॲपवरून. तर बघा, लिपस्टिकपासून बाकीचे जे मेकअपचं साहित्य ते सुद्धा या ठिकाणी ठेवलं गेलेलं आहे. आणि त्याच्यानंतर खालचे जे कपाट आहेत, अजून थोडं इथलं काम म्हणजे आमचं बाकी आहे म्हणजे ठेवण्याचं, तर असंच ठेवून दिलेले आहेत. तर बघा, आपल्या ज्या वस्तू आहेत तर आता सगळ्या आमच्या एका ठिकाणी आलेल्या आहेत. नाही तर काय व्हायचं, पूर्वी कपाटामध्ये बाकीचं राहायचं आणि जुन्या dressing tableमध्ये बाकीचं राहायचं आणि वेळेवर खूप धावपळ व्हायची. तर आता तसं नाही, सगळंच बदलून टाकलेलं आहे आम्ही आणि हे छोटंसं कपाट बनवून घेतलेलं आहे. आता हे न्यू कपाट जे आहे ते माझ्या मुलीचं आहे. तिचे आणि माझे क जे कपडे आहेत ना ते एका कपाटात राहायचे, तर खूप म्हणजे गर्दी व्हायची. तर म्हटलं चला सेपरेट बनवून घेऊया. तर अशा प्रकारे आम्ही छान बनवून घेतलेलं आहे. तर वरची जी पट्टी आहे याच्या शे साईडच्या याच्याप्रमाणेच आम्ही ती घेतली वरती पण. आणि बघा, पहिला जो कप्पा केलेला आहे तर तो हँगरचा आहे आणि आपण बऱ्याचदा बघतो खूप मोठाले ते पार्टिशन असे केलेले असतात, तर त्याच्यामध्ये काय होतं, बाकीचे कपडे मावतात, खाली जागा रिकामी राहते. तर आम्ही कुठेच वाया नाही जाऊ दिली म्हणून अशा प्रकारे बनवून घेतलेला आहे. आणि त्याच्यामध्ये तिचे काही शर्ट्स ठेवलेले आहेत तिने अशा प्रकारे. बघितलं ना किती छान प्रकारे तिने ऑर्गनाईज करून ठेवलेलं आहे. आणि मी सुद्धा बघितलं नव्हतं बरं का, मी आज व्हिडिओ बघ बनवला ना त्यावेळेसच बघितलं की हिने कशा प्रकारे ऑर्गनाईज करून ठेवलेलं आहे. आणि सेकंड याच्यात बघू शकता अशा प्रकारे आम्ही हे सुद्धा आधीच मागवलेले होते ऑर्गनायझर, आता ते आम्हाला इथे कामी आलेले आहेत. त्याच्यामध्ये तिने नाईट ड्रेस ठेवलेले आहेत आणि बघा स्वेटरपासून बऱ्याचशा गोष्टी त्याच्यामध्ये इनर वगैरे आहे, सर्व काही व्यवस्थित ठेवलेलं आहे. आणि ह्या ड्रॉवरमध्ये जीन्स पॅन्ट ठेवलेले आहे. तर बघा, आपण ज्यावेळेस अशा प्रकारे पार्टेशन करतो तर डायरेक्ट ते एकावर एक घडी करून ठेवत असतो, परंतु असे ड्रावर्स जर बनवून घेतले तर बघू शकता किती छान प्रकारे आपण ते ऑर्गनाईज करून ठेवू शकतो.
बघितलं ना, ड्रॉवर बनवले म्हणून ते किती इझिली छान प्रकारे ऑर्गनाईज करून आपण ठेवू शकतो. तर अशा प्रकारे जीन्स आहे आणि त्याच्या खालच्या ड्रॉवरमध्ये सुद्धा तिने कुर्ते ठेवलेले आहेत, तर ते सुद्धा छान प्रकारे ऑर्गनाईज करून ठेवलेले आहेत. तर हे जे ड्रॉवर आहेत ना, यांना आम्ही कुठल्याही प्रकारचं हँडल लावलेलं नाही आणि ज्यावेळेस ओपन करतो ना थोडा गॅप सोडलेला आहे. तर हे का बरं, तर हवा जाण्यासाठी. ज्यावेळेस आपले कपडे आपण असे म्हणजे पॅक करून जर ठेवले असते समजा खूप, तर ते कधी कधी स्मेल वेगळी येते. तर बघा हवा याच्यामध्ये हवा खेळती राहण्यासाठी अशा प्रकारे आम्ही ड्रॉवर बनवून घेतले आणि इझिली ते उघडता येतील असेच बनवलेले आहे. त्याच्यानंतर खाली दोन कप्पे केलेले आहेत, त्यांच्यामध्ये सुद्धा अशा प्रकारे ऑर्गनायझर ठेवलेले आहे. नंतर आमच्याकडे जे बेल्ट वगैरे होते तर ते कुठे ठेवायचा हा प्रश्न पडला. तर आम्ही अशा प्रकारे डोअरला एक हुक अडकवला आणि त्याच्यामध्येच अशा प्रकारे बेल्ट लावून घेतले, जेणेकरून ते लगेच दिसतील आणि आपल्याला यूज करता येईल. कारण बऱ्याचदा काय होतं, अशा बारीक ज्या वस्तू असतात ना त्या आपण एका कोपऱ्याला ठेवून देतो आणि नंतर आपल्याला ते वेळेवर सापडत नाही. तर म्हणून अशा प्रकारे आम्ही इथे लावून घेतलं. तर बघितलं ना, अगदी कमी जागेत सुद्धा आपण किती सुंदर कपाट आपण ऑर्गनाईज करू शकतो. तर आम्ही तसंच हे बनवून घेतलेलं आहे. तर तुम्हीसुद्धा याच्यातल्या काही आयडियाज वापरून तुमचं जे फर्निचर बनवायचं असेल तर तुम्ही बनवू शकता. बघा, म्हणजे असं नाही की परिस्थिती आपली तशीच राहते, वेळ काळ ही बदलत असते. आमच्याकडेही बऱ्याचशा गोष्टी पूर्वी नसायच्या. आम्ही कपडे काही कोठींमध्ये, काही पलंगांमध्ये असं कुठेही असायचे, बॅगांमध्ये वगैरे. परंतु आज दिवसेंदिवस आता कसं आपले मुलं शिकतात किंवा ते जॉब वगैरे करतात, तर आपली परिस्थितीसुद्धा बदलून जाते आणि तसंच आमचं झालेलं आहे. म्हणून आम्ही आता आवडीनिवडी सगळ्यांच्या म्हणजे जपून सर्व काही बनवत असतो आणि आपल्याकडून जर शक्य झालं तर त्या वस्तू आम्ही बनवण्याचा प्रयत्न करत आहोत. अगदी एका वेळेस नाही, परंतु हळूहळू आपण ह्या वस्तू बनवू शकतो. त्यानंतर हे साईडचं जे कपाट आहे तर याच्यामध्येच आम्ही दोघीजणी कपडे ठेवायचो आमचे. तर बघू शकता आता मी कशा प्रकारे ते ऑर्गनाईज केलेलं आहे. तर वरचा जो मोठा कप्पा होता तर तो हँगर लावण्यासाठी होता, पण तो फार मोठा होता, मग मी त्यामध्ये पार्टेशन टाकायला लावलं. आणि त्याच्यानंतर इथे खाली बघू शकता, इथे ज्वेलरी ठेवायची मी, तर त्या ठिकाणी सुद्धा अशा प्रकारे ऑर्गनायझर ठेवलेला आहे. आणि आता झालं नाही सुद्धा अगदी सुंदर कपाट. तुम्हाला आमची ही नवीन आयडिया कशी वाटली कपाट आणि dressing table कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान युजफुल व्हिडिओंसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदात राहा.